मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मराठवाड्याच्या राजकारणातील एका असामान्य आणि प्रेरणादायी महिला आमदाराची कथा, ज्यांचं नाव आहे Anjanabai Patil वायपणकर. होय मित्रांनो, महाराष्ट्रानं अशी महिला पाहिली जिनं नऊवारी लुगडं आणि चोळी घालून महाराष्ट्राच्या विधानसभेत पाय ठेवला आणि तिथं आपल्या मतदारांसाठी आवाज उठवला. ही गोष्ट मराठवाड्याच्या हदगाव मतदारसंघाशी निगडीत आहे, जिथं अंजनाबाई पहिल्या महिला आमदार म्हणून उभ्या राहिल्या आणि निवडून आल्या. Anjanabai Patil यांचं कुटुंब खूपच प्रेरणादायी होतं. त्यांची कन्या म्हणजे SuryakantaPatil, माजी केंद्रीय ग्रामविकास आणि संसदीय कार्य राज्यमंत्री. सूर्यकांता आणि अंजनाबाई मायलेकी आमदार एकाच मतदारसंघातून. मित्रांनो, असा प्रकार मराठवाड्यात पहिल्यांदाच घडला. अंजनाबाईंच्या घराण्याला स्वातंत्र्य लढ्याचा वारसा होता. त्यांचे पती जयवंतराव पाटील वायपणकर निजाम स्टेटच्या लढाईत हुतात्मा झाले होते. अंजनाबाईंचं लग्न फक्त 14व्या वर्षी झालं आणि 21व्या वर्षी त्या विधवा झाल्या. मित्रांनो, एवढ्या वयातल्या त्रासाच्या आणि दुःखाचा सामना करून देखील त्या समाजाच्या पुढाकारासाठी उभ्या राहिल्या. 1957 साली निजाम स्टेटच्या दुसऱ्या निवडणुकीत अंजनाबाई हदगाव मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार होत्या. त्या काळात मराठा मुलींना शिक्षण मिळत नव्हतं. अंजनाबाई निरक्षर होत्या, पण हुतात्म्याची पत्नी म्हणून आणि सासरच्यांच्या विनंतीनं त्यांनी राजकारणात पाय ठेवला. त्यांचा सामना समाजवादी पक्षाच्या शामराव बोधनकर यांच्याशी होता. ती निवडणूक अत्यंत रंगमंचासारखी झाली. अंजनाबाईंना मिळाले 19,317 मतं, तर बोधवणकरांना मिळाले 13,511 मतं. म्हणजे अंजनाबाईंनी विजय मिळवला आणि विधानसभेत पोहोचल्या. अंजनाबाई नऊवारी लुगड्यात डोक्यावर पदर घेऊन विधानसभेत हजेरी लावत होत्या. मुंबईला जात असताना MLA हॉस्टेलमध्ये राहायच्या, पण हॉस्टेलचं जेवण कधीच करत नसायच्या. सामानात भाकरीचं पीठ घेऊन जाऊन स्वतः जेवण बनवायच्या. विधवा असूनही गादीवर न झोपता जमिनीवर झोपायच्या. मित्रांनो, हा त्याग म्हणजे त्यांचा आदर्श जीवनशैली होती. सासरे माधवराव पाटील यांनी अनुभवातून मार्गदर्शन दिलं. त्यांच्यासोबत त्यांच्या कन्या SuryakantaPatil सुद्धा विधानसभेत जात असत. सर्वांनाच अंजनाबाईंच्या नऊवारी लुगडं, पदर आणि साधेपणा याचं कौतुक वाटत होतं. विधवा असतानाही अंजनाबाई सही करायला शिकल्या. प्रौढ शिक्षण घेतलं, हळूहळू वाचायला लागल्या. दररोज वर्तमानपत्र वाचत राजकारणाची माहिती मिळवत होत्या. त्यांच्या मेहनतीमुळं विचारांची ताकद, निर्णय क्षमता आणि भाषणकला सुद्धा विकसित झाली. 5 वर्षांचा कार्यकाळ संपत आला आणि अंजनाबाईंनी अचानक निर्णय घेतला, मला पुढील निवडणुकीत तिकीट नको, मला धर्मकार्य करायचं आहे, काशी बद्रीनाथला जायचं आहे. त्यांचा निर्णय परिवाराला पटला नाही, पण अंजनाबाईंचा धर्म, साधेपणा आणि आदर्श जीवन हेच त्यांचं खरं ठरलं. वयाच्या 40त गर्भाशयाचा कॅन्सर झाला. 1973मध्ये अंजनाबाईंचं निधन झालं, पण मराठवाड्यातली पहिली महिला आमदार मिळाली, जिच्या नावानं इतिहास नेहमी लक्षात राहील. अंजनाबाईंचा जीवन प्रवास हे फक्त राजकारण नाही, त्याग, साधेपणा, शिक्षणाविषयी जिद्द आणि समाजासाठी समर्पण यांचं उदाहरण. मराठवाड्यातील महिला नेतृत्वाची पहिली पायरी त्यांनी उभी केली आणि SuryakantaPatil सारख्या पुढच्या पिढीला मार्गदर्शन दिलं. नऊवारी लुगड्यातून विधानसभेपर्यंत अंजनाबाई पाटलांचा जीवन प्रवास हे मराठवाड्याच्या राजकारणातील एक अमर प्रेरणास्रोत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.